आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत.
विठ्ठल नामाची शाळा श्री मोतीराम शंकर देसले बहुउद्देशीय संस्था गोराणे संचलित RM Desale English medium प्राथमिक व माध्यमिक विद्यालय निताणे येथे भरली होती. श्रीमती.आर.एम.देसले इंग्लिश मीडियम स्कूल इंग्लिश मीडियम प्राथमिक व माध्यमिक विद्यालय निताणे विद्यालयात बौद्धिक ज्ञानासोबत आध्यात्मिक ज्ञानसुद्धा दिले जाते. तसेच शाळेच्या पटांगणात ज्ञानोबा माऊलींच्या गजरात विलोभनीय दिंडी सोहळा साजरा करण्यात आला. विठ्ठलाचा जयघोष करीत आणि अभंग सादर करीत निताणे गावातील मोतीराम शंकर देसले बहुउद्देशीय संस्था गोराणे संचलित श्रीमती.आर.एम.देसले इंग्लिश मीडियम प्राथमिक व माध्यमिक विद्यालय निताणे विभागात देवशयनी आषाढी एकादशी साजरी करण्यात आली. विठ्ठल रखुमाई वारकरी अशा वेशभूषेतील विद्यार्थी दिंडीत सहभागी झाले होते. हातातील टाळ, चिपळ्यांचा गजर, मुखी विठ्ठल नाम यामुळे वातावरणात चैतन्य निर्माण झालं होतं. कार्यक्रमाची सुरुवात संस्थेचे अध्यक्ष DM Desale व सचिव सौ सारिका देसले यांनी विठ्ठलाच्या आरतीने केली. त्यानंतर शाळेच्या पटांगणात रिंगण सोहळा घेण्यात आला. नंतर गावातून दिंडी काढण्यात आली. यानंतर शाळेत विद्यार्थ्यांनी नृत्य सादर केलं. तसेच कार्यक्रमाची सांगता शाळेचे मुख्याध्यापक योगेश्वर खेडकर यांनी केलं. कार्यक्रम प्रसंगी शाळेतील शिक्षक विनिता अहिरे, ललित खेडकर, शुभांगी मोरे, सोनाली भामरे, कल्याणी सोनवणे, राजश्री बोरसे, हर्षाली भामरे, दीपक भामरे, सोनवणे सर, पूनम भामरे, कविता ठाकरे, खैरनार रणदिवे, शेलार, जगताप उपस्थित होते. तसेच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांमध्ये आप्पा भदाणे, अशोक ह्याळीज, तुषार पगारे, जया पगारे, राजेंद्र वाघ, सागर बच्छाव व अविनाश गायकवाड आदी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी सचिन सोनवणे.